बातमी आहे आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल अंबई, तालुका वाडा, जिल्हा पालघर या शाळेतून. हॉकी स्पर्धेमध्ये आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा पालघर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये नोंद होईल अशी दैदिप्यमान कामगिरी केली आहे. विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज अंबई, तालुका वाडा, जिल्हा पालघर या संकुलातील 17 वर्ष वयोगटातील विद्यार्थिनी कुमारी पायल भरत कणात हिने नांदेड येथे झालेल्या शालेय राज्यस्तरीय हॉकी स्पर्धेमध्ये आपलं कौशल्य व कर्तृत्व दाखवत तब्बल 550 ते 600 विद्यार्थ्यांमधून मजल मारत महाराष्ट्र संघामध्ये तिची निवड झाली आहे. सदर विद्यार्थिनी हरियाणा येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघामध्ये खेळणार आहे. ही आत्मा मालिकच्या सर्व घटकांसाठी आनंदाची बातमी आहे. सदर विद्यार्थिनीचे सर्व पालघर जिल्ह्यामध्ये सर्वत्र कौतुक होत असून तिला पुढील वाटचालीस संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या असून हार्दिक अभिनंदन केलं आहे. स्थानिक शाखा अंबईचे अध्यक्ष माननीय श्रीमान विलासरावजी आकरे पाटील साहेब, उपाध्यक्ष तथा सचिव डॉक्टर तुषार पाटील साहेब, कार्याध्यक्ष अभिजितजी पाटील साहेब, सर्व प्राचार्य आणि शिक्षकवृंद यांच्या वतीनं तिचं अभिनंदन करण्यात आलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, अंबई, तालुका वाडा, जिल्हा पालघर.